शेतीत ऊर्जा बचत कशी कराल? शेतांना अधिक ऊर्जा कार्यक्षम बनवण्यासाठी उपयुक्त उपाय. हा व्हिडिओ जर आपणास आवडला किंवा अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजचा आपला विषय आहे शेतीतील ऊर्जेचा खर्च आणि शेत अधिक ऊर्जा कार्यक्षम कशी बनवायची. वाढती ऊर्जा मागणी आणि वाढलेल्या खर्चांमुळे शेतकऱ्यांसमोर आव्हाने निर्माण झाली आहेत, परंतु ऊर्जा कार्यक्षम तंत्रज्ञान आणि नूतनीकरणक्षम ऊर्जा उपाय यांचा वापर करून आपण खर्च कमी करू शकतो. या व्हिडिओमध्ये आम्ही शेतामध्ये ऊर्जा कशी बचत करावी याबद्दल उपयुक्त मार्गदर्शन करणार आहोत. ऊर्जेचा खर्च आणि त्याचा शेतीवर होणारा परिणाम. ऊर्जेचा वापर शेतीत कसा होतो? शेतात पाणी पंप, ट्रॅक्टर, मशागती यंत्रणा, कापणी यंत्रे आणि इतर यांत्रिक उपकरणांमुळे ऊर्जेची गरज असते. विजेचा आणि इंधनाचा वाढलेला खर्च शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या अडचणीत आणू शकतो. ऊर्जेच्या वाढत्या किमतीचे परिणाम. ऊर्जेच्या वाढत्या किमतीमुळे शेतीतील नफा कमी होतो. यामुळे उत्पादन खर्च वाढतो आणि शेतकरी ऊर्जेवर अवलंबून राहिल्यास त्यांना मोठ्या प्रमाणात नुकसानही सहन करावे लागू शकते. ऊर्जा बचतीचे उपाय. सौर ऊर्जेचा वापर. सौर ऊर्जा शेतीसाठी उत्तम पर्याय आहे. शेतकरी सोलर पंप आणि सोलर पॅनल लावून विजेची खर्च कमी करू शकतात. सुरुवातीला थोडा खर्च अधिक असला तरी लांब पल्ल्यात याचा मोठा फायदा होतो. ऊर्जा कार्यक्षम यंत्रसामुग्री. आधुनिक तंत्रज्ञान वापरून ऊर्जा कार्यक्षम यंत्रे वापरल्यास ऊर्जेचा वापर कमी होतो. उदाहरणार्थ, ट्रॅक्टरसाठी इंधन बचत करणारी नवीन तंत्र वापरून शेतकऱ्यांनी इंधन खर्च कमी करू शकतो. ठिबक सिंचन आधारित सिंचन. ठिबक सिंचन पद्धत वापरल्यास पाण्याची बचत होते आणि पाणी पंपामुळे लागणारी वीज देखील कमी लागते. यामुळे ऊर्जा आणि पाण्याचा योग्य वापर करता येतो. नूतनीकरणक्षम ऊर्जा उपाय.
बायोगॅस. शेतीतील जैविक कचऱ्याचा वापर करून शेतकरी बायोगॅस तयार करू शकतात. बायोगॅसचा वापर करून स्वयंपाक आणि विजेची बचत करता येते. हे एक पर्यावरणपूरक आणि खर्च कमी करणारे ऊर्जा स्रोत आहे. वारा ऊर्जा. जिथे वाऱ्याचा वेग चांगला आहे तिथे शेतकरी वारा टर्बाईन वापरून स्वतःची वीज निर्माण करू शकतात. यामुळे विजेचा खर्च कमी होतो आणि दीर्घकालीन फायदे मिळतात. बॅटरी संचयन. सौर आणि वारा ऊर्जेचा वापर करून तयार झालेली वीज बॅटरीमध्ये साठवून ठेवता येते. त्यामुळे रात्री किंवा कमी विजेच्या वेळी वापरण्यासाठी ही वीज वापरता येते. ऊर्जा कार्यक्षमतेचे फायदे. खर्च कमी होतो. ऊर्जा कार्यक्षम तंत्रज्ञान वापरल्याने तंत्रज्ञानाचा, विजेचा आणि इंधनाच्या खर्चात मोठी बचत करता येते. पर्यावरणपूरक शेती. नूतनीकरणक्षम ऊर्जा उपायांचा वापर केल्यास शेती अधिक पर्यावरणपूरक बनते. त्यामुळे कार्बन उत्सर्जन कमी होते आणि पर्यावरणाचा समतोल राखला जातो. उत्पादन क्षमता वाढते. ऊर्जेच्या कार्यक्षम वापरामुळे उत्पादन क्षमता सुधारते. यामुळे शेतकऱ्यांना कमी ऊर्जेत जास्त उत्पादन घेता येते. शेतकरी मित्रांनो, शेतीत ऊर्जेचा योग्य वापर केल्यास तुम्ही तुमचा खर्च कमी करू शकता आणि उत्पादन क्षमता वाढवू शकता. ऊर्जेची बचत करून तुम्ही तुमचं आर्थिक व्यवस्थापन अधिक मजबूत करू शकता. या मार्गदर्शनाचे पालन करून तुम्ही ऊर्जा कार्यक्षम शेतकरी बनू शकता. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच उपयुक्त माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. तुमच्या शेतात ऊर्जा कशी वापरता आणि तुम्ही कोणते उपाय अवलंबले आहेत ते कमेंटमध्ये नक्की सांगा.